नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली आणि महाराष्ट्राने बघितलं की बीडमध्ये नेमकं काय चालू आहे. अनेक त्या ठिकाणी आरोपी पकडल्याच्या नंतर त्याचा जो मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडचं नाव समोर आलं. नंतर वाल्मिक कराडला अटक केली, सरेंडर सांगण्यात आलं. त्यानंतर अजूनही आंधळे नावाचा एक आरोपी सापडलेला नाही आहे. बीडला पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. त्यातील एक पोलीस उपनिरीक्षक ranjitkasale जे सध्या अत्यंत चर्चेत आहेत, सतत त्यांचे व्हिडिओ समोर येत आहेत आणि त्यांनी केलेल्या आरोपामुळे एक नवीन काहीतरी गुप्तस्फोट म्हणा किंवा खळबळ उडवून देणारे ते व्हिडिओ असतात. आणि त्यांचे व्हिडिओ खरं तर ते काय कोणी एखादे शिपाई वगैरे नाहीत पोलीस दलामध्ये, ते पोलीस उपनिरीक्षक या पदावर होते आणि ते सध्या निलंबित आहेत. मात्र त्यांनी बीडच्या एक या घटनेला जोडून काही जे केलेले विधानं आहेत ते अत्यंत धक्कादायक आहेत आणि त्यांनी ते विधान केल्याच्या नंतर खरं तर केवळ SP यांनी बोलून उपयोग नाही, तर त्यांच्या केलेल्या विधानावर खरं तर गृहमंत्र्यांनी बोलायला पाहिजे, पण तसं ते बोलले नाही आहेत. सुरुवातीला त्यांनी रणजित कासलेंनी आरोप करताना walmikkarad ज्यांचं सूत्रधार म्हणून नाव या घटनेमध्ये घेतल्या गेलेलं आहे आणि नंतर मग ते कसे वेगवेगळे प्रकार समोर आले, परळीच्या राखेचा विषय असेल किंवा इतर विषय असतील. रणजित कासलेंनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तर मिळालेलं नाही आहे. मात्र रणजित कासलेंनी जे मुद्दे उपस्थित केले ते अत्यंत गंभीर आहेत आणि भयानक आहेत. रणजित कासले यांनी सांगितलं की मला रणजित कासलेला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरच्या संदर्भात बोलण्यात आलं होतं. खरं तर हा अत्यंत मोठा विषय आहे. त्यांनी अक्षय शिंदेच्या संदर्भात पण सांगितलं आणि बोगस एन्काउंटर कसे होतात, खरं तर या विषयावर आजपर्यंत मला वाटतं की कोणी असं इतकं डीपमध्ये कोणी बोललेलं नाही आहे, ते रणजित कासलेंनी बोलून दाखवलंय. आणि रणजित कासले खोटं बोलतोय का काय बोलतोय या संदर्भात देखील जबाबदार पोलीस अधिकारी, केवळ मी SP म्हणत नाहीये, वरिष्ठ अधिकारी असतील SPच्या वरचे आणि गृह विभागाचे प्रमुख या नात्याने गृहमंत्री असतील, खरं तर यांनी या संदर्भात बोलायला पाहिजे होतं, ते बोललेले नाहीत. आपण बघूयात की नेमकं कासलेंनी सुरुवातीला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरच्या संदर्भात सांगितलं. हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे आणि धनंजय मुंडेंकडे त्यांनी ते बोट केलं. पर यानंतरही त्याच्यावर काउंटर करणार असेल किंवा त्या विषयावर बोलणं अपेक्षित असताना बोलले नाही आहेत. त्यानंतर त्यांनी की धनंजय मुंडेंकडून कशी बाबा सुपारीचा प्रयत्न झालाय हा बोलल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की मला पकडून दाखवा, मला शोधण्यासाठी 10 टीम पाठवा, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे, मी पोलीस दलामध्ये किती वर्षांपासून काम करतोय, मी कुणालाही सापडणार नाही. त्यांनी थेट पोलीस अधिकाऱ्यांना, महाराष्ट्र पोलिसांना आणि गृह विभागाला आव्हान दिलं होतं. आव्हान दिलेलं असतानाही आपल्याला माध्यमांमध्ये काही हालचाली झाल्याचं बघायला मिळालं नाही. मात्र आज सकाळी रणजित कासलेंनी एक स्वतःचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करून सांगितलं की मी स्वतः, कारण कशा कशा पद्धतीनं वातावरण सध्या झालेलं आहे आणि मीच पोलिसांना आता कसं शरण जातो हे सांगितलंय. ते सांगितल्याच्या नंतर एक नवीन परत पुन्हा एक व्हिडिओ पोस्ट केलाय आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी काही पुन्हा नवीन गंभीर आरोप केलेत. ते सांगताना बीडमध्ये घर आहे रणजित कासलेंचं आणि त्या घराच्या आजूबाजूला राहणाऱ्या मुलांनी रणजित कासलेंना माहिती दिली की तुमच्या घरामध्ये काही लोक घुसलेत, त्यांनी कुलूप तोडलंय आणि घरातून काही गोष्टी त्या ठिकाणी घेऊन गेले ते आणि नवीन कुलूप लावलंय आणि हे कुलूप लावलंय आणि एक नोटीस पण लावली. तर या संदर्भात मुद्दे प्रश्न उपस्थित करत असताना काही मुद्दे उपस्थित केलेत की तुम्हाला ती नोटीसच लावायची की तुम्ही माझं घर का म्हणजे फोडलं, कुलूप का तोडलं, नवीन लॉक लावलं आणि ते लोक कोणी पाठवलेले असू शकतात. तर त्यांनी ते पण धनंजय मुंडेचंच नाव घेतलं त्या ठिकाणी आणि काही पुरावे नष्ट करायचं काम सुरू झालेलं आहे असं त्यांनी एक सांगितलं की याचा अर्थ त्यांच्याकडे काहीतरी पुरावे आहेत आणि ते त्यांच्या घरी आहेत. त्यांनी पुन्हा पुढं सांगितलं की हे पुरावे नष्ट केले तरी ते आपण परत मिळू, पण पुरावे रणजित कासलेंकडे आहेत आणि ते नष्ट करण्यासाठी कोणी प्रयत्न करतंय का असा एक प्रश्न उपस्थित झालाय. पण त्यांनी त्या प्रश्नाचं, आपल्याला जे प्रश्न उपस्थित होत आहेत या प्रश्नाचं रणजित कासलेंनीच उत्तर दिलं की हे धनंजय मुंडेचे लोक आहेत. मग नेमकं काय चालू आहे, ते पुरावे नेमके काय असू शकतात, अशाही प्रकारचा एक आता प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. रणजित कासले हे उद्या पुण्याच्या एअरपोर्टला येत आहेत, उद्या म्हणजे गुरुवारी, आणि त्या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर ते पत्रकार परिषद घेणार आहेत आणि पत्रकार परिषदेत ते काही गोष्टी बोलणार आहेत. नेमकं काय बोलणार आहेत, नवीन काय गौप्यस्फोट करणार आहेत हे आपल्याला नेमकं उद्याच कळणार आहे. आणि त्यांनी सकाळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की सिस्टीमच्या विरोधात लढणं किती अवघड आहे, याचा अर्थ त्यांना काही गोष्टींचा अंदाज आला आहे. महाराष्ट्र पोलिसांनी रणजित कासलेंना पकडण्यासाठी किंवा शोधण्यासाठी काय प्रयत्न केले ते त्यांनाच माहिती असणार आहेत. कदाचित ते एखादी प्रेस घेणार असतील तर त्याच्यात कदाचित बोलतील किंवा त्यांना जेव्हा महाराष्ट्रातले लोक प्रश्न विचारतील तेव्हा ते काही बोलतील. हे सगळं होत असतानाच एक प्रश्न असा आहे की उद्या ranjitkasale त्या ठिकाणी पुण्यामध्ये काय बोलणार आहेत? त्यांनी सांगितलं की मी पोलिसांना सरेंडर तेव्हाच होणार आहे जेव्हा ते मला पोलीस संरक्षण देतील. पोलीस संरक्षण मिळाल्याच्या नंतर ते बीडला येणार. बीडला माध्यमांचे काही लोक हातात घेऊनच ते स्वतःच्या घरात प्रवेश करणार आहेत. या निमित्ताने प्रश्न असे पडलेत की एखादा महत्त्वाचा जबाबदार अधिकारी, PSI देखील हा अत्यंत महत्त्वाचा असतो, त्यांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर त्यांच्या प्रश्नांना खरं तर उत्तर मिळायला पाहिजे होते, त्या पद्धतीचे ते उत्तर मिळालेले नाहीत. त्याच्यामुळे ते उद्या काय गौप्यस्फोट करणार, पोलीस त्यांना संरक्षण देणार का, ते बीडला आल्याच्या नंतर नेमकं काय घडतंय, हे या प्रश्नांची आता एक आपल्याला प्रतीक्षा असेल, आपल्याला तिची वाट बघावं लागेल. मात्र कासलेंनी उपस्थित केलेले प्रश्न अत्यंत गंभीर आहेत, त्याचे उत्तर देणं अपेक्षित असताना उत्तर मिळालेले नाही आहेत. त्यामुळं उद्या कुठला नेमका गौप्यस्फोट होतो, तिथून पोलीस संरक्षणामध्ये बीडला गेल्याच्या नंतर घरात प्रवेश केल्याच्या नंतर नेमकं काय आढळतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं आपण देखील कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आमचं चॅनल फॉलो केलं नसेल तर आपण ते फॉलो करावं. आमचे व्हिडिओ आवडले असतील ते शेअर करावेत, लाईक करावेत. धन्यवाद.